पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
Jalgaon शहरातील सुंदरमोती नगर परिसरात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. इथे एका 23 वर्षीय विवाहितेने लग्नानंतर अवघ्या 4 महिन्यातच आयुष्याचा शेवट केलाय. पतीसह सासरच्यांकडून हुंड्यासाठी होणाऱ्या छळातून तरुणीने हे टोकाचं पाऊल उचललं आहे. पीडित तरुणीने वाढदिवसाच्या दुसऱ्याच दिवशी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात पतीसह 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयुरी गौरव ठोसर असे आत्महत्या करणाऱ्या 23 वर्षीय विवाहितेचं नाव आहे. तिने जळगाव शहरातील सुंदरमोती नगर येथील सासरच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. सासरच्यांनी केलेल्या छळाला कंटाळून तिने गळफास लावून घेतला. ही घटना 10 सप्टेंबर रोजी समोर आली होती. मेडिकल टाकण्यासाठी 10 लाख रुपये आणावेत म्हणून मयुरीचा छळ सुरू असल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. अवघ्या 4 महिन्यापूर्वी 10 मे रोजी बुलढाणा जिल्ह्यातील पडाळी येथील तिचा विवाह गौरव ठोसरसोबत झाला होता. गौरव बी फार्मसी पदवीधर असून त्याला स्वतःचे मेडिकल सुरू करायचे होते. यासाठी त्यांनी आणि त्याच्या कुटुंबियांनी मयुरीकडे माहेरहून 10 लाख रुपये आणावेत असा दबाव टाकण्यास सुरुवात केली. पैशासाठी मयुरीवर सतत मानसिक आणि शारीरिक छळ केला जात होता, असा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. मयुरीचा वाढदिवस 9 सप्टेंबरला साजरा करण्यात आला होता. मात्र दुसऱ्याच दिवशी 10 सप्टेंबर रोजी घरात कोणी नसताना तिने गळफास लावून जीवन संपवलं. रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या घटनेनंतर 11 सप्टेंबरला मयुरीचे वडील भगवान बुडकुले यांनी आणि त्यांचे कुटुंबीय जळगावमध्ये दाखल झाले. त्यांनी पती गौरव ठोसर, सासू सासरे, दीर आणि नणंद यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी करत गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास व शवविच्छेदनास नकार दिला होता. त्यामुळे जिल्हा रुग्णालयात काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मयुरीच्या वडिलांनी सांगितले की आम्ही आधीच 8 ते 10 लाख रुपये दिले होते, परंतु मेडिकल नंतर हळद तयार करण्याची कंपनी टाकण्यासाठी पुन्हा पैशांची मागणी सुरू होती. तर दुसरीकडे माझी मुलगी गेली, पण दुसऱ्या कुणाच्याही मुलीसोबत असं होऊ नये म्हणून आरोपींना फाशी द्या, अशा लोकांना समाजाने पाणीसुद्धा द्यायला नको, असे म्हणत मयुरीच्या आईने टाहू फोडला होता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.